Hello friends, today we are going to learn some rules. काय होतं ना, मुलं जेव्हा रीड करत असतात किंवा आपणही अडल्ट सुद्धा जेव्हा रीड करत असतात तेव्हा सी काही जे लेटर्स आहेत त्यांचे साऊंड वेगवेगळे होत असतात. काही लेटर्समध्ये ते आपण वेगळे रीड करत असतो तर काही ठिकाणी आपण ते वेगळे रीड करत असतो. तर इथे मुलांचं मात्र कन्फ्युजन होत असतं. तर आजच्या व्हिडिओ नंतर मुलांचं हे कन्फ्युजन आणि आपलं सुद्धा दूर होणार आहे. तर आज आपण सी आणि जी चे दोन साऊंड आहेत, ते कुठे सी चा साऊंड क येतो, कुठे स येतो, तसेच जी चा साऊंड कुठे ग येतो, कुठे ज येतो, ते आपण बघणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण as a teacher, as a parent जेव्हा आपण मुलांना शिकवत असतो तर आपण त्यांना अशा पद्धतीने ते रूल्स एक्सप्लेन करू शकतो किंवा आपल्यालाही काही कन्फ्युजन असेल तर तेही आपलं दूर होईल. तर पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, तसेच कसा वाटला व्हिडिओ ते मला कॉमेंट थ्रू नक्की कळवा. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आपण शिकत आहोत spelling rule. काय होतं ना, जर आपल्याला spelling rule माहित असतील किंवा आपल्या मुलांना जर spelling rule माहित असतील तर आपण spelling लिहिताना, spelling शिकताना, रीड करताना कधीच आपण mistake करणार नाही, कारण आपल्याला rule माहित नसतात म्हणून आपल्या mistake होत असतात. सो सी चे दोन साऊंड आहेत, त्यालाच आपण सॉफ्ट साऊंड आणि हार्ड साऊंड, सॉफ्ट सी आणि हार्ड सी बोलत असतो. तर जेव्हा सी नंतर जर ई I Y येत असेल सी सोबत किंवा सी नंतर सोबत तुम्ही काही बोलू शकता, ई I Y येत असेल तर सी चा उच्चार काय होतो, स होतो, म्हणजेच सॉफ्ट सी आपण याला म्हणत असतो. जेव्हा सी नंतर I E Y येत असेल तर आपल्याला तेव्हा सॉफ्ट सी चा उच्चार करायचा आहे. जसे की एक्झाम्पल थ्रू आपण समजूया, आईस, इथं सी सोबत काय आला, ई आला, म्हणून आपण त्याला काय रीड केला, सॉफ्ट रीड केला, आईस. त्याच्यानंतर सेकंड जे आहे ते म्हणजे पेन्सिल, पेन्सिल, तर इथं सी सोबत काय आला, आय आला, इथं सी सोबत आय आला म्हणून आपण त्याला रीड करतोय पेन्सिल. तर असे छोटे छोटे रूल्स आहेत, जर आपण आपल्या मुलांना ते शिकवले तर मुलांच्या मिस्टेक्स होणार नाहीत. तर नेक्स्ट आपला वर्ड जो आहे तो आहे फेस. याच्यासोबत काय आला, इथं सी सोबत ई आला म्हणून आपण त्याला रीड केला फेस. त्याच्यानंतर पॉलिसी, इथं सी सोबत काय आलेला आहे, वाय आलेला आहे म्हणून आपण त्याला रीड केला पॉलिसी. त्याच्यानंतर सायकल. तर असे एक्झाम्पल थ्रू आपल्याला समजत आहे की आपण कुठं सी चा साऊंड आपण स रीड करत असतो. नॉर्मली आपण जेव्हा मुलांना साऊंड इंट्रोड्यूस करत असतो तेव्हा मात्र आपण मुलांना फक्त एकच साऊंड सांगत असतो क, पण जसं जसं ते रीड करायला लागतात तेव्हा त्यांना हे दोघं साऊंड माहीत असणं गरजेचं आहे. तसेच नेक्स्ट rule बघूया, सी नंतर जर ए ओ यू हे वॉवल्स किंवा कुठलेही कॉन्सोनंट्स येत असेल तर सीचा उच्चार मात्र क होतो. तर इंग्लिशमध्ये वॉवल्स कुठले कुठले आहेत मुलांनो, हे तर आपल्याला माहीतच आहे. A E I O U हे वॉवल्स आहेत आणि त्यांना सोडून बाकीचे जे लेटर्स आहेत ते कॉन्सोनंट्स आहेत. तर जे कुठलाही कॉन्सोनंट येत असेल तर त्याचा साऊंड काय होतो? क होतो. फक्त ए ओ यू हे जर येत असतील तेव्हाच, सोबत येत असेल तेव्हाच आपण काय रीड करत असतो? क. नॉर्मली सी जर कुठल्याही वर्डच्या एंडमध्ये असेल तेव्हाही त्याचा साऊंड आपण कच रीड करत असतो, हे नेहमी लक्षात ठेवा. तर अजून आपण क्लिअर होईल म्हणून त्यासाठी एक्झाम्पल्स बघूया. तर जसे की C U T cut, C O M E come. का क रीड करतोय? कारण सी सोबत ओ आलेला आहे, सी सोबत यू आलेला आहे. त्याच्यानंतर C A T cat, C L A Y clay. का रीड केला क्ले? कारण इथं कॉन्सोनंट काय आहे? सी सोबत आलेला एल. तर असं आहे, जेव्हा हे हे जे वॉवल्स असतील हे तर येतील तेव्हा तर आपण क रीड करूच, पण यांना सोडून बाकीचे जे कॉन्सोनंट्स आहेत ते जर येत असेल सी सोबत तर त्यांच्या सोबत सुद्धा आपण रीड करत असतो क. जसे की clock, crack, cake, car, candy, clip, caret, corn, cable, topic आणि प्लास्टिक. आता इथं सी सी लास्ट मध्ये आलेला आहे तर तेव्हा आपण त्याला क असं रीड करत असतो. जसे की टॉपिक सी लास्ट मध्ये आलेला आहे, त्याच्यानंतर इथं ए आलेला आहे, इथं ओ होता, इथं ए होता सी सोबत, इथं कॉन्सनंट आहे, इथं ए आहे, इथं ए आहे. तर हे जे खूप इम्पॉर्टंट rule आहेत जे आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. जर आपल्याला हे रूल्स माहीत असतील तर आपल्याकडून स्पेलिंग मिस्टेक्स होणार नाहीत. तर I hope तुम्हाला हे दोघं rule क्लिअर झाले असतील की कुठं आपण स रीड करतो सॉफ्ट सी आणि कुठे आपण क रीड करतो. जेव्हा तर आपण त्याला हार्ड साऊंड, हार्ड सी म्हणत असतो जेव्हा आपण क रीड करतो. आता हे सॉफ्ट आणि हार्ड का? तर जेव्हा आपण स बोलत असतो तेव्हा फक्त आपल्या माउथ मधून साऊंड निघत असतो, पण जेव्हा आपण क रीड करत असतो तेव्हा आपण आपल्या गळ्याचा यूज करत असतो. कॅट, बघा इथं गळ्याला तुम्ही हात ठेवणार तर तुम्हाला इथं जाणवेल की जेव्हा आपण क प्रोनाऊन्स करत असतो तेव्हा आपण गळ्याचा यूज करत असतो आणि स प्रोनाऊन्स करत असतो तेव्हा मात्र गळ्याचा यूज नाही होत, म्हणून आपण सॉफ्ट सी आणि हार्ड सी म्हणत असतो. सो I hope तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करत असणार, तुम्ही तुम्ही व्हिडिओमधून शिकत असणार. तर आता तुमच्यासाठी एक होमवर्क आहे, तुम्हाला कॉमेंटमध्ये मला एक स साऊंडचा वर्ड लिहायचा आहे आणि एक क साऊंडचा वर्ड लिहायचा आहे, म्हणजे मला समजेल की तुम्ही व्हिडिओ मनापासून बघत आहात आणि काहीतरी तुम्ही शिकत आहात ते. ओके, तर तुम्हाला स चा सीचा साऊंड कुठे स होतो कुठ तसा एक वर्ड सांगायचा आहे आणि सीचा साऊंड जेव्हा क होतो तसा तुम्हाला एक वर्ड मला कॉमेंट थ्रू सांगायचा आहे. प्रत्येकाच्या कॉमेंटचा मी रिप्लाय करणार आहे. ओके, तर आता वळूया आपण जी कडे. पण त्याआधी तुम्ही आपला हा ग्रामरचा व्हिडिओ बघितला का? तर आपण क्लास वन ग्रामर सिरीज चालू केलेली आहे, त्यावरती दोन व्हिडिओ मी अगोदरच बनवले आहेत. जर तुम्ही नसतील नसतील बघितले तर नक्की जाऊन बघा, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
तर आता आपण जी चे साऊंड शिकणार आहोत. जी चे सुद्धा दोन साऊंड होतात, त्यालाच आपण सॉफ्ट जी, हार्ड जी सुद्धा म्हणत असतो. सेम सी सारखा आहे, काही कन्फ्युजन नाही. जसे आपण सी च्या वेळेस शिकलो तसेच जी सोबत सुद्धा जेव्हा ई I Y येत असेल तेव्हा त्याचा आपण ज असा यूज करत असतो आणि यालाच आपण सॉफ्ट जी असं म्हणत असतो. ओके, एक्झाम्पल थ्रू समजूया. जसे की जेल, जी सोबत काय आलेला आहे? ई. जिम, जी सोबत काय आलेला आहे? वाय. जम्प, जी सोबत आलेला आहे ई. त्याच्यानंतर जीनियस, जी सोबत काय आलेला आहे? ई. त्याच्यानंतर एंजल, त्याच्यासोबत आलेला आहे ई, म्हणून आपण त्याला रीड केला ज, सॉफ्ट जी. ओके, त्याच्यानंतर डेंजर, ब्रिज, ह्यूज म्हणजे काय? खूप मोठं, विशाल, त्याला त्याच्यासोबत सुद्धा काय आलेला आहे? ई, म्हणून आपण रीड केला ज. त्याच्यानंतर एज, केज आणि त्याच्यानंतर आहे जिराफ. तर एक्झाम्पल्स थ्रू तुम्हाला समजलं असेल, जेव्हा आपण E I E I Y येत असेल जी सोबत तेव्हा आपण त्याला रीड करत असतो ज, म्हणजेच त्याला आपण रीड करत असतो सॉफ्ट जी. जसे तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचं आहे, सी साठी जे rule आहेत तेच तुम्ही जी साठी सुद्धा यूज करणार. नेक्स्ट बघूया, जी नंतर जर ए ओ यू हे वॉवल्स किंवा कुठलंही कॉन्सोनंट येत असेल तर जी चा उच्चार हा ग होतो. जसे की एक्झाम्पल्स बघूया, हे लक्षात ठेवायचंय तुम्हाला. एक्झाम्पल्स बघूया. गेप, गेपचा मिनिंग होतो जसं आपण कोणाला तरी असं माउथ ओपन करूनच एकटक असं बघत असतो, त्याला म्हणत असतो आपण गेप. नेक्स्ट आहे ग्लो. इथं ए आलेला होता, इथं कॉन्सोनंट आलेला आहे जी सोबत, म्हणून ग्रे कॉन्सोनंट आलेला आहे. अगेन ए आलेला आहे म्हणून आपण त्याला ग रीड करत असतो. अगो, जी सोबत ओ आहे. घोस्ट कॉन्सोनंट आहे म्हणून आपण त्याला रीड केला ग, hard sound. Glad, green, got, game. तर हे सगळे एक्झाम्पल्स आहेत, पण काही एक्सेप्शन आहेत, जसे की काही वर्ड्स जे येतात त्यांच्या ठिकाणी मात्र हा rule, हे रूल्स लागू नाही होत. जसे की गायनाकोलॉजिस्ट, गर्ल, गेट, अँगर हे जे वर्ड्स आहेत त्यांच्या ठिकाणी हे रूल्स लागू नाही होत, कारण तुम्हाला माहिती आहे English is a complex language, म्हणून हे फक्त माइंडमध्ये ठेवायचं, लक्षात राहू द्यायचे हे रूल्स, आणि हे रूल्स यूज करूनच आपण मुलांना सुद्धा शिकवायचंय आणि आपल्याला सुद्धा हे वर्ड, हे रूल्स यूज करायचे जेव्हा आपण spelling लिहित असतो, रीड करत असतो तेव्हा. तर that's all for today. आपण आजच्या व्हिडिओमध्ये सीचा आणि जीचा rule शिकलो. हे rule खूपच इम्पॉर्टंट आहेत english लँग्वेजमध्ये. सो प्लीज हे rule तुम्ही नोट करून घ्या किंवा तुम्ही कायम हे रिमे लक्षात ठेवा, पाठ करून घ्या.
So I hope तुम्हाला मी कॉमेंटमध्ये तुमचं लक्षात असेल की मी तुम्हाला कॉमेंटमध्ये सीचे आपण जे दोन साऊंड शिकलो, सॉफ्ट सी आणि हार्ड सी, त्याचे तुम्हाला मला एक एक वर्ड सांगायचे आहेत. तसेच जी चे सुद्धा आपण सॉफ्ट जी आणि हार्ड जी शिकलो, म्हणजेच ज केव्हा यूज करायचा, ग केव्हा यूज करायचा, त्याचे त्याचे सुद्धा मला तुम्ही दोन वर्ड कॉमेंटमध्ये प्लीज नक्की सांगा. तुम्ही मला बोर्डवरचे जे वर्ड्स आपण शिकलो एक्झाम्पल्समध्ये ते सुद्धा तुम्ही मला कॉमेंटमध्ये लिहू शकता. So please don't forget to comment. मी तुमच्या कॉमेंटचा रिप्लाय करणार आहे. सो प्लीज कॉमेंट नक्की करा. वर्ड्स तर तुम्हाला कॉमेंट करायचेच आहेत, पण तुम्हाला अजून तुमच्या मुलांना शिकवायला काही प्रॉब्लेम येत आहे, काही तुम्हाला अजून कुठले टॉपिक्स हवेत ते सुद्धा तुम्ही मला कॉमेंट थ्रू सजेस्ट करू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्ही मला पहिल्यांदा बघत असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण इथे खूप सोप्या पद्धतीने इंग्रजी शिकत असतो, तेही आपल्या मातृभाषेतनं, मराठीतनं. सो I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं जे मी तुम्हाला होमवर्कसाठी वर्ड्स दिलेले आहेत ते मला कॉमेंट थ्रू नक्की करा. त्याचप्रमाणे आपण सध्या ग्रामर सिरीज चालू केलेली आहे क्लास वन साठी, त्यासाठी तुम्ही हे व्हिडिओज नसतील बघितले तर नक्की जाऊन बघा, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. Thank you so.